तर गणपती गौराई आलेल्या आहेतच आणि गौराईसाठी तर आपल्याला अनारसे बनवावे लागतातच, पण अगदी ते पीठ जमतं असं होत नाही. दोन ते तीन दिवस तांदूळ भिजत ठेवा किंवा ते वाटून घ्या, तर असं आता काहीही न करता अगदी चार ते पाच तासामध्ये तांदूळ भिजवून आपण इन्स्टंट असे हे अनारसे बनवू शकतो आणि ते सुद्धा नारळाचे. तर ओल्या नारळाचे आपण असे सुंदर अनारसे बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. तर हे पहा, अगदी किती छान कुरकुरीत असे होतात, अगदी सुंदर होतात. तर तुम्हाला की अनारसे, तर हो, आपण अनारसे बनवणार आहोत आणि ते सुद्धा नारळाचे. तर आता आपल्याला आपले हे सणवार सुरू झालेले आहेत आणि आपल्याला गौरी गणपतीसाठी अनारसे तर लागतातच, पण अगदी ते तीन तीन चार दिवस पीठ भिजत ठेवा आणि नंतर करा किंवा पीठ जमतंच की नाही जमत, तर ह्या सर्व कटकटींना आपल्याला अगदी रामराम करायचा आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने आज तुम्हाला मी हे अनारसे कसे बनवायचे ते सांगणार आहे. आणि अगदी वेगळा असा प्रकार आहे की तुम्ही कधी बनवलेही नसतील, पण अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तर इथे मी हे पहा दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे पहा तांदूळ जुनेच आहेत आणि ह्या दोन वाटीने घेतलेले आहेत. तर चला, तर आपण हे तांदूळ अगदी तीन दिवस भिजत सुद्धा ठेवणार नाहीयेत. चला तर मग मी आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तर हे पहा, हे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे तांदूळ मी आपल्याला चार ते पाच तास भिजत ठेवायचे आहेत. तर आता हे मी भरपूर पाणी घालून हे पाच तास भिजत ठेवते. तर हे पहा, आपले हे तांदूळ आपण पाच तास भिजून घेतलेले आहेत. अगदी चार तास ठेवले तरी तुम्ही चालेल. आणि हे पहा, दाणा असा अगदी छान असा भिजलेला आहे, फुगलेला सुद्धा आहे. आता यामधील हे पाणी आपण पूर्ण काढून घेऊया. चाळणीमध्ये पाणी काढून घेऊया. पहा, पूर्ण पाणी आपण यामधलं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे फॅनखालीच सुकवायचे आहेत. तर आता आपण हे फॅनखाली सुकवून घेऊया. तर इथे मी हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्यावर हे पसरून घेऊया. तर आपल्याला हे फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत.
चला तर आता हे फॅन सुरू करून सुकत ठेवते. तर हे पहा, आपले तांदूळ सुकलेले आहेत. आपण खूप जास्त न सुकवता हे तुम्ही पाहू शकता, अगदी याचं मॉइश्चर असं हे ओलसरपणा कमी झालेला आहे. चला तर आता आपण हे दळून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडे थोडे घालून आपण हे दळून, हे पहा दळून घेतलेलं आहे, चाळून घेऊया. तर हे पहा, हे जे पिठूर राहिलेलं आहे तर ते सुद्धा परत दुसऱ्या पिठाबरोबर चाळून घ्यायचं. तर हे पहा, मी इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे जे आपण दळून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये अजून थोडंसं आहे, म्हणजे अगदी सव्वा वाटी वगैरे होईल. आता मी पूर्ण पीठ इथे घेतलेलं नाही आहे, जेवढं बनवायचं आहे तेवढंच घेतलेलं आहे. आणि याच प्रमाणात याच वाटीने मी इथे गूळ घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाऊण वाटी किंवा पूर्ण वाटी घेऊ शकता. मी पीठ थोडं जास्त घेतलेलं आहे म्हणून मी गूळ एक वाटी घेतलेला आहे. तर आपण हा एक वाटी गूळ घालून घेऊया आणि हा आपल्याला वितळून घ्यायचा आहे. स्लो गॅसवर आपल्याला हा मेल्ट करून घ्यायचा आहे. अगदी काही सेकंदामध्ये हा होऊन जातो. तर एक चमचा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण याला थोडंसं शिजायला लागेल म्हणून, नाहीतर तो जळू शकतो. तर आपण तिळगुळासाठी जसं पाक झालाय की नाही हे चेक करतो त्याप्रमाणे आपल्याला असं पाण्यात टाकून बघायचं आहे आणि त्याची छान अशी जर गोळी होत असेल तर आपला पाक तयार झालेला आहे. हे पहा, याची अगदी छान गोळी होते म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. तर आता आपण हे जे एक वाटी पीठ आहे तर ते यामध्ये घालून घेऊया.
आणि ओला नारळ आपल्याला इथे दोन चमचे घालायचा आहे. मी मोठे चमचे घेतलेले आहेत. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुटू लागला आहे. अगदी मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, याचा असा गोळा तयार व्हायला लागला आहे. हे पहा अशा प्रकारे. तर आता मी यामध्ये एक चमचा तूप घालून घेते आणि हे परतून घेते, म्हणजे कढईला लागणार सुद्धा नाही. तर तूप तुम्ही गूळ आपण जेव्हा वितळवतो तेव्हा घातला तरी चालू शकतं. पट असं हे होतं. तर हे पहा, अगदी असा गोळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर हे पहा, आपण हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि इथे आपण आता थोडी खसखस टाकून घेऊया. तर हे जे आपण पारंपरिक पद्धतीने बनवतो त्याप्रमाणेच हे छान असे होतात. तर त्या यामधला आपल्याला एक असा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तो अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही इथे तुपाचा किंवा तेलाचा हात बोट लावून अशा प्रकारे हा फिरवून घेऊ शकता. आणि खूप जास्त वेळ हे आपल्याला थोडे गरम असल्यावरच अगदी हाताला सोसवेल असे असेल तेव्हाच आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. थोडंसं कडक वाटल्यास तुपाचा हात लावून घेतला तरी चालेल. तर हे पहा, तेल गरम केलेलंच आहे, त्यामध्ये आपण हा आता टाकून घेऊया. गॅस स्लो करायचा आहे.
आणि अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत झाऱ्याने असं आपल्याला तेल. हा पहा अगदी छान फुगला सुद्धा आहे, अगदी टम्म फुगला आहे हे पहा. तर हे पहा किती सुंदर असे हे तयार होतात. बाकी सुद्धा अशाच प्रकारे करून घेऊया. तर हे पहा किती सुंदर असे आपले हे अनारसे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा अगदी मस्त झालेले आहेत आणि चवीला सुद्धा तेवढेच छान लागतात. फक्त याची जी प्रेम आहेत आणि खूप छान असे लागतात. हे पहा. आता लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.